नमस्कार. आई हा शब्द दिसायला दोनच अक्षरी आहे, परंतु याचा अर्थ अगाध आहे, अपार आहे, अफाट आहे. कारण आई म्हणजे ममता, प्रेम, आई म्हणजे ज्ञान, आई म्हणजे यश, आई म्हणजे आनंद, आई म्हणजे चैतन्य, आई म्हणजे प्रेरणा, आई म्हणजे सुखी जीवन, आई म्हणजे सुखी जीवन. म्हणून आई या शब्दात खूपच खूपच अपार अर्थ दडलेला आहे. कारण आईशिवाय जग नाही, आईशिवाय काहीच नाही, आईशिवाय तुमचं धन नाही, संपत्ती नाही, पैसा नाही, तुमची शान नाही, तुमचा मोठेपणा नाही आणि काहीच नाही. आईविना काहीच नाही. आईच आईच तुमचा खरा दागिना, आईच तुमचा खरा अलंकार, आईच तुमची शान, आईच तुमचा अभिमान, आईच तुमचा मान. म्हणून आई हा शब्द दिसायला दोन अक्षरी असला तरी त्याचा अर्थ अगाध आहे. आई आपल्याला जन्म देते, जन्म देते एवढेच नाही तर आई आपल्याला जन्म देते, आपला सांभाळ करते, आपलं पालनपोषण करते, तसेच आपल्याला वाढवते, आपल्याला आपल्याला चांगलं बनवते, तसेच आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करते, तसेच स्वतः कष्ट करून, स्वतः कष्ट झेलून, स्वतः कष्ट झेलून, दुःख झेलून, संकट, अपार संकट झेलून, स्वतः उपासमारी उपाशी राहून, स्वतः उपाशी राहून आपल्याला जगवते, आपल्याला भरवते, आपलं ज्ञान वाढवते, चांगलं काय वाईट काय आपल्याला समजून सांगते आणि खरा हिरा तयार करते. अशा प्रकारे आई नाही तर आपलं काय अस्तित्व? आईच नसती तर आपण कुठून आला असतो? आईविना जगच निर्माण झालं नसतं, आईविना काहीच झालं नसतं. म्हणून हे जे सर्व आपल्याला आनंद, जे चैतन्य आपल्याला जे बघायला मिळतं ते केवळ आपल्या आईमुळे. आपल्याला जे जग बघायला मिळतं, आपण जे मजेत राहतो, मजेत खातो पितो, ते सर्व आपल्या आईमुळे आहे. आपला मान, आपला अभिमान, आपली शान हे सर्व काही आईमुळे आहे. जसं पाण्याविना जीवन नाही, जसं पाण्याविना जीवन नाही, हवेविनासुद्धा जीवन नाही, तसं आईविनासुद्धा जीवन नाही. आई नाही तर काहीच नाही. म्हणून आईचं महत्त्व खूप खूप आहे. आईची माया खूप आहे. म्हणून अशा आईला दुखू नका, आईचा अपमान करू नका, आईची कुचंबना करू नका. म्हणून परंतु आज ज्या आईवडिलांनी जन्म दिलेला आहे त्याच आईवडिलांना दूर लोटलं जात आहे.
दूर लोटला जात आहे. तसेच त्यांनी लहानाचं मोठं केलं, तुम्हाला नोकरी लावून दिली, या तुम्हाला सर्व ज्ञान दिलं, तुम्हाला चांगलं चांगलं खाऊ घातलं, तुम्हाला एवढं मोठं जग दाविलं, तरी तुम्ही त्या बिचाऱ्या माऊलीला दूर लोटता, दूर लोटता. परंतु त्या बिचाऱ्या आईनं तुमचं काय केलं? तुमचं तर उलटं त्या आईनं तुम्हाला जन्म दिला, तुम्हाला पूर्ण जग दावलं, तरी तुम्ही तुमच्या त्या आईला त्रास देता, त्रास देता आणि बिचाऱ्या माऊलीचं जीवन एकदम दुःखमय करून टाकता. दोन दोन मुलं या चार चार मुलं असून काय उपयोग त्या माऊलीचा? कारण एकही एकही त्या माऊलीला जवळ घेईना, जगविना. त्या माऊलीची दशा किती बेकार, किती हाल, किती बेकार. म्हणून अशा माऊलीला दुखू नका, अशा आईचा अपमान करू नका. आई या शब्दाचा अर्थ जाणून घ्या. आई म्हणजे काय असतं हे ज्याला आई नाही त्याला विचारा. आई म्हणजे काय असतं हे ज्याला आई नाही त्याला विचारा. म्हणून आईचा अपमान करू नका, आईला दूर करू नका. कारण आईमुळेच तुम्ही जग पाहताय, आईमुळेच तुम्ही चांगलं चांगलं खाताय, आईमुळेच तुम्ही चांगलं जगताय. म्हणून आईचा अर्थ अगाध आहे, आईची माया अगाध आहे, आईची ममता अगाध आहे. तुम्ही आईला किती जरी त्रास दिला तरी त्या आईची माया तुटत असते, त्या आईची ममता तुटत असते, त्या आईचं काळीज तुमच्यासाठी धडपडत असते. तिला जरी किती त्रास झाला, त्या आईला किती जरी त्रास झाला, किती जरी संकटं आली तरी त्याचं काही बघत नाही ती. फक्त आपले लेकरं सुखी आहेत की नाही हे ती पाहत असते. म्हणजे ही आपले लेकरं काय सुखी आहेत की दुखी आहेत हे तिला दुरूनच कळत असते आणि म्हणून ती तुमच्यासाठी तुटत असते, तुमच्या आनंदासाठी. तुम्ही आनंदी राहावे, तुम्ही चांगलं राहावे, तुम्ही सुखी राहावं. तुम्ही तिला न विचारू या न विचारू त्याचं काही घेणं देणं नाही, परंतु तुम्ही सुखी राहावं, तुम्ही आनंदी राहावं, तुमचं लेकरं बाळ चांगले राहावे आणि तुमचं जीवन सुंदर व्हावं यासाठी ती तुटत असते, यासाठी तळमळ करीत असते. ही आईची ममता होय, ही आईचं प्रेम होय. आई ही ममतेचा सागर असते, आई ही प्रेमाचा सागर असते, आई ही मायेचा सागर असते. आईशिवाय कोणी नाही. म्हणून अशा आईचा अपमान करू नका, अशा आईची कुचंबना करू नका, अशा आईला दूर लोटू नका, अशा आईचा अपमान करू नका. आई नाही तर तुम्हीच नाही. तुम्हाला जन्म दिला, तुम्हाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, तुम्हाला सर्व काही दिलं, तुम्हाला पैसा दिला, अदला दिला, तुम्हाला शहाणं केलं, तुम्हाला हुशार केलं, तुम्हाला हुशार केलं आणि तुम्हीच जर आईला दूर ढकललं तर याच्यात काय उपयोग, याच्यात काय उपयोग?
तुमचं कोणतंही शहाणपण आहे? तुमचा कोणता समज आहे? कोणतं शहाणपण आहे? तुमचं हे हुशारीपण आहे का? नाही, केवळ मूर्खपणा आहे. कारण ज्यांनी आपल्याला जगवलं, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी आपल्याला सर्व प्रेम दिलं आणि अशाच रत्नाला, अशाच कारंजाला आपण जर दूर ढकललं तर याच्यात कोणतं शहाणपण आहे? याच्यात केवळ मूर्खपणाच आहे. म्हणून माऊलीला, आईला दूर लोटू नका. आईप्रमाणेच बाप असतो. बापालासुद्धा खूप माया असते, तळमळ असते, काळजी असते, चिंता असते. आई जशी तडफडत असते तसा बापही तडफडत असतो. बापालासुद्धा वाटतं की आपले लेकरं हुशार व्हावे, चांगले व्हावे, आनंदी राहावे, सुखी राहावे. बाप तुमच्यासाठी झटत असतो, परिश्रम करत असतो. बापाला जरी किती जरी भूक लागली किंवा बापाला किती जरी त्रास असला तो सांगत नसतो, तो सांगत नसतो. तर तो आपल्या लेकरासाठी सगळा त्रास सहन करत असतो. आपले लेकरं मोठी व्हावे, चांगली व्हावी, सुंदर मार्गाला लागावी यासाठी बापसुद्धा खूप तडफडत असतो. बापसुद्धा हा एक रत्न होय, बाप हे कारंजा होय, बाप ही दिव्य सागर होय. बापाची सुद्धा माया खूप असते, बापाची सुद्धा माया खूप असते. बापसुद्धा प्रेमसागर असतो, बापसुद्धा ममतेचा सागर असतो, बापसुद्धा दयाळूचा सागर असतो. म्हणून बापाची मायासुद्धा खूप तुटत असते. म्हणून बापाला किती जरी त्रास झाला तरी बाप तुमच्यासाठी झटत असतो. आपले लेकरं, आपले नातू, आपले नाती चांगले राहावेत, सुखाने राहावेत म्हणून तो परमेश्वराकडे प्रार्थना करीत असतो, परमेश्वराकडे प्रार्थना करीत असतो. आणि त्याचे तुम्हाला त्याची ममता दुरून दिसत नाही, पण तिच्या मनात सतत हे टोचत असतं की आपले लेकरं, तुम्ही जरी त्याला बापाला दूर ढकललं असेल, जरी तुमच्याजवळ बाप नसेल आणि त्याला तुम्ही हाकलून दिलेलं असेल तरी बापाची माया सतत तुटत असते. दुरून का होईना, परंतु त्याच्या मनात तुमच्याविषयी सतत प्रेम असते, सतत त्याचं काळीज धडधडत असतं आणि सतत त्याच्या मनात असं टोचत असतं की आपली लेकरं सुखी आहेत की नाही, आपले नातू नाती सुखी आहेत की नाही, आपला मुलगा काय करीत असेल, काय खात असेल, काय पित असेल, याचे सगळी वेदना बापाला होत असते, बापाला होत असते. बाप हा रत्नाचा सागर होय, बाप हा सर्वापेक्षा श्रेष्ठ होय. म्हणून बाप आणि आई यांचा अपमान करू नका, यांचा अपमान करू नका, यांची कुचंबना करू नका. दोघांनाही मान सन्मानाने जगवा, त्यांचा आदर करा.
त्यांचा आदर करा, परंतु त्याचा अपमान आणि त्याची कुचंबना कधीच करू नका. कारण या दोन कारंजामुळेच तुम्ही आज जग पाहताय. आज तुम्ही जग पाहताय, तुमचं स्वप्न पूर्ण झालंय आणि तुम्ही आनंदात आहात, सुखात आहात, फक्त या दोन कारंजामुळे. हे दोन कारंजे नसते तर तुम्ही जगात आलेच नसते, तुमचा जन्मच झाला नसता. म्हणून या दोन कारंजांना दूर ढकलू नका, त्यांना त्यांना त्याची हेटाळणी करू नका. त्यांना अर्धे का होईना आपण भाकर द्या, त्यांना जगवा, त्यांना चांगलं चुंगलं खायला द्या, चांगलं खायला द्या, परंतु त्यांचा अपमान करू नका, त्यांची कुचंबना करू नका. चार चौघामध्ये त्यांचा अपमान करू नका, कधीच करू नका. आदराने सन्मानाने तुम्ही किती जरी मोठे झाला, तुम्ही किती जरी मोठे झाले आहात आणि तुमचा बाप तिथं आला असेल तर आदराने अभिमानी म्हणा, ही माझी वडील आहेत, ही माझा बाप आहे, ही माझी आई आहे. आणि तिथं जाऊन सर्वांच्या तुम्ही त्यांचे बापाचे आणि आईचे चरण पकडा आणि म्हणा, हे माझा बाप आहे. म्हणून बापाला दूरून ढकलू नका, आईलासुद्धा दूर ढकलू नका. म्हणून या दोन कारंजामुळेच तुम्ही जग पाहत आहे. आणि जर आई आणि वडिलाला तुम्ही दूर लोटसाल, दूर ढकलून देसाल तर तुमचं जीवन नरक होईल, तुमचं जीवन नरक होईल. ईश्वर तुम्हाला सुख देणार नाही, ईश्वर तुम्हाला आनंद देणार नाही. मायबापाला जर दूर लोटसाल तर तुमचं भलं होणार नाही. म्हणून मायबापाशिवाय या जगात काहीच नाही. मायबापाचे रत्न आहेत, मायबापाचे कारंजे आहेत. म्हणून अशा मायबापाला दूर लोटू नका, दूर ढकलू नका. त्यांचा आदर करा, त्यांचा सन्मान करा, त्यांचा मान ठेवा, त्यांचा अभिमान ठेवा आणि त्यांना पाहिजे ते द्या आणि त्यांना चांगलं चांगलं प्रमाणे जीवन जगू द्या. आता त्यांनी आतापर्यंत तुमच्यासाठी भरपूर केलं, भरपूर केलं, खूप केलं. आता त्यांच्यासाठी तुम्ही करा, त्यांच्यासाठी तुम्ही करा, त्यांना सुखात ठेवा, त्यांना थोडंही दुःख होऊ नये, त्यांना थोडंही दुःख होऊ नये, त्यांच्यासाठी तुम्ही करा, त्यांच्यासाठी तुम्ही झटा आणि त्यांचे सुख दुःख तुम्ही जाणून घ्या आणि त्यांना प्रेम द्या, माया द्या, त्यांना प्रेम द्या, माया द्या. अशा प्रकारे त्यांचं जीवन सुंदर, सुफल आणि चांगलं बनवा. त्यांना नातीचं प्रेम द्या, त्यांना नातूचं प्रेम द्या, त्यांना सर्व गोष्टीचं प्रेम तुम्ही द्या. कारण त्यांनी तुमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, त्यांच्यासाठी तुमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, ते विसरू नका आणि त्यांना विसरू नका. त्यांना जर विसरसाल, त्यांना जर ढकलून देसाल, त्यांचा जर आदर करणार नाही तर ईश्वर तुम्हाला ढकलून देईल आणि ईश्वर तुमचा आदर करणार नाही आणि ईश्वर तुमचं जीवन नरक बनवून टाकेल. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा, तुम्ही जर मायबापाला, तुमच्या स्वतःच्या मायबापाला जर त्रास देसाल तर उद्या तुमची लेकरं तुम्हाला त्रास देतात.
कारण ते म्हणतील की माझ्या आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलांना बरं बघितलं नाही, त्यांच्या आईवडिलाला दूर ढकललं आणि त्यांना नीट वागवलं नाही, तर आम्ही का वागू, असे लेकरं विचार करतात. म्हणून तुमच्या लेकरांनीसुद्धा तुमचा आदर करावा, तुमच्या लेकरांनीसुद्धा तुमचा मान ठेवावा आणि मोठेपणी म्हातारपणी तुम्हाला जगवावं. यासाठी तुम्ही आधी तुमच्या मायबापाला जगवा, तुमच्या मायबापाचा आदर करा, सन्मान करा, सन्मान करा आणि त्यांना चांगलं सुखात ठेवा, तर तुमचे लेकरं तुम्हाला सुखात ठेवतील आणि तुम्हाला चांगलं वागवतील. आता या आईवडिलावर खूप बोलता येतं, खूप या आईवडिलावर सुद्धा माझा मोठा लेख आहे आणि याच्यावर खूप बोलता येईल, परंतु आपण या व्हिडिओमध्ये एवढंच सांगू. आणि म्हणून तुम्ही तुमच्या आईवडिलांनी तुमच्या जे तुमच्यासाठी केलं ते कमीच आहे, कारण आईवडिलांनी केलेलं कधी कमीच असतं. आईचे उपकार कधी कोणी फेडू शकत नाही, वडिलांचे उपकार कधी कोणी फेडू शकत नाही. आई आपल्या लेकरासाठी काळीसुद्धा देऊ शकते, पण काळीसुद्धा अर्पण करू शकते. आई आपल्या लेकरासाठी काहीही करू शकते, वडीलसुद्धा आपल्या लेकरासाठी काही करू शकतात. म्हणून या दोघांचे उपकार कोणी कधीच फेडू शकत नाही. आईवडिलांचे उपकार कधी कोणीच फेडू शकत नाही, कारण त्यांचे असंख्य अनंत उपकार असतात. म्हणून आईवडील हे तुमचे पहिले परमेश्वर, आईवडील हेच तुमचे पहिला देव. म्हणून या परमेश्वराला दुखवू नका, त्यांचा आदर करा, त्यांच्या रोज पाया पडा, त्यांचा मान ठेवा, चार चौघात अपमान करू नका. अशा प्रकारे आईवडील हे तुमचे गुरु, आईवडील हेच तुमचे परमेश्वर, आईवडील हेच तुमचे सर्व काही, म्हणून त्यांना दूर ढकलू नका. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण आईवडिलांविषयी पाहिलं. धन्यवाद.